नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 मध्ये सगळ्यात गाजलेली निवडणूक म्हणजे बीड जिल्ह्यातील निवडणूक. पंकजा मुंडे यांना अत्यंत शेवटच्या फेरीपर्यंत चुरशीची टक्कर देत विजयश्री खेचून नेला तो बजरंग बाप्पा सोनवणे यांनी आणि त्यांचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट. खरं तर ही निवडणूक जातीवरती गेली, या निवडणुकीमध्ये वेगवेगळे फॅक्टर कामात आले वगैरे वगैरे याबद्दलच्या चर्चा आपण नेहमीच ऐकत असतो. परंतु त्याच निवडणुकीच्या नंतर एक हॅशटॅग ट्रेंड होत होता, पंकजाताई तर गेल्या, आता धनुभाऊ तुझा नंबर. परंतु या सगळ्या चर्चेमध्ये या मधल्या काळामध्ये परत समीकरणं बदलतील, कदाचित धनुभाऊ परत मराठा समाजाला जवळ करतील, मराठा समाज कदाचित त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न करेल वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी घडतील. परंतु या विधानसभा निवडणुकीमध्ये धनुभाऊंचा गेम होणार की काय अशी शक्यता वर्तवल्या जाते. परंतु धनुभाऊंना पाडण्याची जिगर नेमकी कोणात आहे, धनुभाऊंना कोण टक्कर देऊ शकतं आणि धनुभाऊंना विधानसभेमध्ये परळीमध्ये कोण हरवू शकतं, त्यांच्याच बद्दल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. कोण आहेत नेमक्या परळीच्या मावशी ज्या धनुभाऊला देणार धक्का आणि मारणार विधानसभा 2024, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. खरं तर बीड जिल्हा म्हटलं की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव आणि चेहरा डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. खरं तर बीड जिल्ह्याच्या तीन ओळखी आहेत, त्यातील एक म्हणजे मुंडे साहेब, दोन म्हणजे ऊसतोड कामगार आणि तीन म्हणजे न आलेली रेल्वे. बीड जिल्ह्यामध्ये या तीन गोष्टींवरती जेवढी चर्चा आजपर्यंत घडली असेल तेवढी कशावरच घडलेली नाही. परंतु या बीडच्या परळी मतदारसंघामध्ये मुंडेचं कोणीही उभं राहिलं की ते निवडून येतं ही एक धारणा आहे. खरं तर गोपीनाथ मुंडे साहेबांचा हा गड मानला जातो. मुंडे साहेब लोकसभेत गेल्यानंतर याच मतदारसंघातून पंकजा मुंडे या आमदार बनल्या. आमदार बनल्यानंतर मंत्रिपदही त्यांना मिळालं. महिला व बालकल्याण मंत्रालय त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्यावरती वेगवेगळ्या चिक्की घोटाळ्यांचे आरोप झाले आणि पंकजा मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर 2019च्या निवडणुकीमध्ये dhananjaymunde हे राष्ट्रवादीकडून तर पंकजा मुंडे यांनी भाजपकडून नशीब आजमावलं आणि या निवडणुकीमध्ये dhananjaymunde यांनी पंकजा मुंडे यांचा खतरनाक पराभव केला.
आणि तेव्हा चित्र स्पष्ट झालं की परळीचा भाऊ हा धनुभाऊ आहे. धनंजय मुंडे हे वारंवार इथून निवडणूक जिंकू शकतात, त्यांची तिथे ताकद आहे वगैरे वगैरे या चर्चा झाल्या. परंतु आता 2024 मध्ये समीकरणं बदललेली दिसत आहेत. 2024 मध्ये आता बीड जिल्ह्याचं सामाजिक समीकरण बदललंय, बीड जिल्ह्याचं राजकीय समीकरण बदललंय आणि आता राष्ट्रवादी एकसंध राहिलेली नाहीये. राष्ट्रवादीचे सरळ सरळ दोन गट तयार झालेले आहे. एक गट म्हणजे अजित पवार गट, तर दुसरा गट म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. आता अजित पवार गटाकडून धनुभाऊंना विधानसभेचं तिकीट मिळणार हे फिक्स आहे. त्याचे कारणही तसेच आहे. लोकसभेसाठी पंकजा मुंडेंना तिकीट देण्यात आलं, परंतु त्यांना पराभवाचं तोंड बघावं लागलं आणि म्हणूनच या पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करत त्यांना विधान परिषदेची आमदारकी बहाल करण्यात आली. म्हणजेच काय तर धनुभाऊंचा मतदारसंघ सेफ करण्यात आला. परंतु आता या धनुभाऊंना टक्कर देण्यासाठी शरद पवारांनी मोठी खेळी खेळली आहे. खरं तर शरद पवारांच्या रडारवरती अजित पवारांसोबत गेलेले जे निवडक लोक आहेत त्यातील एक चेहरा आहे तो म्हणजे धनंजय मुंडे. शरद पवार समोरच्याला चारी मुंड्या चित केल्याशिवाय शांत बसत नाही असं म्हणतात आणि म्हणूनच धनंजय मुंडेंच्या विरुद्ध मोठी मोर्चेबांधणी परळीमध्ये चालू आहे आणि याचाच एक भाग म्हणून सुदामती गुट्टे यांना आता पुढं करण्यात येत आहे. खरं तर मधल्या काळामध्ये बबन गीते यांचं नाव चर्चेत आलं होतं, परंतु खून प्रकरणामध्ये त्यांच्यावरती आरोपपत्र झालं आणि बबन गीते यांचं नाव थोडंसं बायपास करण्यात आलं. आता सुदामती गुट्टे या परळीमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे आणि शरद पवारांचा जर माझ्या डोक्यावर हात असेल तर मी धनंजय मुंडेंना 100% हरवणारच असा विश्वास सुदामती गुट्टे यांना वाटतोय. वारंवार मुंडे बंधू भगिनींवरती टीका करणाऱ्या या सुदामती गुट्टे येणाऱ्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांना टक्कर देणार. खरं तर इथे सामाजिक समीकरणांची चर्चा जेव्हा होते त्यावेळेस आता ही निवडणूक सुदामती गुट्टे म्हणजे वंजारी विरुद्ध धनंजय मुंडे म्हणजे वंजारी अशी होईल. मग यामध्ये मराठा समाजाचं मतदान हे निवडक ठरणार आहे. मराठा समाज हा इथे कोण निवडून येणार असं ठरवणार आहे. आणि जर ती साथ सुदामती गुट्टे यांना मिळाली, जर विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा झाली, जर दादागिरी मोडण्याच्या मुद्द्यावरती जर निवडणूक जर झाली तर नक्कीच धनंजय मुंडे यांची वाढती दादागिरी परळीतील चिंतेचं कारण ठरत आहे आणि त्याच्याच विरुद्ध सुदामती गुट्टे या वारंवार आरोप करताना दिसत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये परळीमध्ये जवळपास 6 खून घडून आलेले आहेत आणि या प्रत्येक ठिकाणी पोलीस गुन्हा दाखल करायला देखील घाबरतात असं गुट्टे यांनी निक्षून सांगितलेलं आहे. जर अशा मुद्द्यांवरती बोट ठेवत जर ही निवडणूक जर झाली आणि शरद पवारांची खेळी जर यशस्वी झाली तर नक्कीच परळीमध्ये या वेळेला तुतारी वाजणार आहे. आता परळीच्या मावशी सुदामती गुट्टे कोण आहेत? खरं तर सुदामती गुट्टे यांनी बऱ्याच काळापासून राजकारणाचा ध्यास घेतलेला आहे. कित्येक दिवसापासून त्या राजकारणात आहे, समाजकारणामध्ये आहे, लोकांमध्ये वावरत असतात आणि अशातच त्यांचं वक्तृत्व सुद्धा धारदार आहे आणि त्यामुळेच शरद पवारांच्या स्टेजवरती सुदामती गुट्टे यांचं भाषण लोकांचं मन जिंकतात आणि म्हणूनच त्या जर समोर आल्या तर त्या निवडणूक जिंकणार आहे. खरं तर सुदामती गुट्टे यांच्याकडे त्यांच्या बहिणीचे मुलं राहतात आणि त्या मुलांमुळे यांना परळीमध्ये सगळेजण मावशी म्हणून ओळखतात. तर ही परळीची मावशी येणाऱ्या विधानसभेमध्ये बाजी मारणार का हे आपल्याला लक्षात येईलच. परंतु तोपर्यंत जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.